पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवनसूत हनुमान की जय. उमापती महादेव की जय. श्री नवनाथ महाराज की जय. 84 सिद्धनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र अध्याय 18वा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. श्री गुरुभ्यो नमः. ग्रंथकर्ते अध्यायाच्या सुरुवातीला सिद्धमुनी दत्त महाराजांचा जय जयकार करतायत. हे गुरुवर्या, तू कसा आहेस? तर हा जो भवसागर आहे या भवसागरामधून तारून नेणारा आणि आमच्या कानामध्ये जे अमृत आहे ते अमृत जसं सेवन करावं तसे अमृतासारखी गोड असं हे महाराजा तुमचं चरित्र ऐकलं गेलेलं आहे. पण हे गुरुचरित्र म्हणजे कामधेनू आहे आणि म्हणून हे ऐकत असताना आमचं मन हे जे आहे ते मात्र तृप्त झालेलं नाही. अंतःकरणामध्ये अशी कामना उत्पन्न झालेली आहे की हे कथा अमृत पुढं ऐकावं. आमचं ध्यान हे श्री गुरुच्या चरणी लागलं गेलेलं आहे आणि त्याच्यामुळं ही कथा ऐकत असताना आमच्या अंतःकरणामध्ये तृप्ती होत नाही. कथा ही अमृत संजीवनीसारखी आहे, म्हणून ही कथा आपण आम्हाला ऐकावा. या पद्धतीनं सिद्धांची विनवणी आहे. त्या सिद्धांना शिष्य भक्त जे आहेत ती विनवणी करू लागलेली आहेत. मस्तक चरणावरती पायावरती ठेवू लागलेले आहेत आणि कृपा भाकू लागलेले आहेत. शिष्यांचं वचन ऐकलं आणि सिद्धमुनी हे संतोषित झाले आणि मग श्रोत्यांना म्हणू लागलेले आहेत की विस्तारानं कथा सांगतो, तुम्ही ऐका. हे शिष्य शिखामणी, धन्य धन्य तुमचे वाणी आहे आणि तुझी भक्ती जी आहे ती गुरुच्या चरणामध्ये तल्लीन झालेली आहे आणि म्हणून तुझ्याकरता आम्ही स्फूर्ती आलेली आहे. आणि म्हणून गुरुचरित्र जे आहे ते गुरुचरित्र सांगण्यासाठी मला स्मरण झालेलं आहे. भिल्लवडी जे ठिकाण आहे त्या भिल्लवडीचा स्थान महिमा त्याचं वर्णन अगोदर सांगितलं गेलेलं आहे. पुढं उत्तम असं चरित्र तुम्हाला मी सांगतो, तरी चित्त देऊन ऐका.
क्वचित काळ आणि त्या ठिकाणी औदुंबरा क्षेत्राच्या ठिकाणी श्री गुरु हे गुप्त रूपानं आले आणि तिथं प्रगट झाले. प्रगट झाल्याच्या नंतर वरुणा संगम असा विख्यात असा तिथं आहे. दक्षिण वाराणसी असं ज्याला म्हटलं जातं. श्री गुरु दत्त महाराज भक्तांचा अनुग्रह करण्यासाठी तिथं आले. पुढं कृष्णा नदीचा प्रवाह आहे. श्री गुरु तिथं ती तीर्थ पावन करण्यासाठी पंचगंगा संगमाची जी ख्याती आहे, नृसिंहवाडीची ख्याती, आणि ती ख्याती करण्यासाठी दत्त महाराज श्री गुरु 12 वर्ष तिथं राहिले. अनुपम असं मनोहर असं तीर्थ आहे. जसं काशी क्षेत्र आहे, प्रयाग मानस तीर्थ आहेत, आणि त्याच पद्धतीचं नृसिंहवाडी हे तीर्थक्षेत्र आहे. आणि म्हणून श्री गुरु 12 वर्ष तिथं राहिले. कुरवपूर असं त्या गावाचं नाव म्हणजेच नरसिंहवाडी आहे. तेच कुरुक्षेत्र आहे. पंचगंगा आणि कृष्णेचा तिथं संगम आहे. कुरुक्षेत्रामध्ये जितकं पुण्य त्याच्यापेक्षा अधिक पुण्य या तीर्थांचं आहे. म्हणून श्री गुरु तिथं 12 वर्ष राहिले. पंचगंगा नदीच्या तीरावरती प्रख्यात असे पुराणांमध्ये 5 नावे आहेत आणि तीच तुम्हाला सांगतो, एकाग्र चित्तानं ऐका. शिवा भद्रा भोगावती, कुंभी नदी सरस्वती, पंचगंगा नामे ख्याती, महापातके संहारती. शिवा, भद्रा, भोगावती, कुंभी नदी आणि सरस्वती या 5 नद्यांचा संगम झालेला आहे आणि म्हणूनच तिला पंचगंगा असं म्हटलं जातं. आणि नुसत्या तिच्या नावानं महान अशा पातकांचा संहार होतो, अशी प्रसिद्ध पंचगंगा. आणि तिलाच कृष्णा नदी येऊन मिळाली. प्रयागापेक्षाही, प्रयाग तीर्थापेक्षाही ते संगम तीर्थ अतिशय मनोहर. आणि म्हणून कृष्णा नदीच्या पश्चिम तीरावरील औरवाड हे गाव आहे, ते अनुपम असा स्थान आहे जिथं प्रयाग संगम अतिशय मनोहर असं ते स्थान आहे. तिथं औदुंबराचं झाड आहे आणि प्रख्यात असं ते औदुंबराचं झाड आहे. ते उमराचं झाड म्हणजेच कल्पतरूचं झाड आहे आणि तिथंच देव अमरेश्वर हा वसला गेलेला आहे. तिथंच अमरेश्वर आहे. जशी काशीपुरी आहे, गंगा आणि भागीरथी नदी, त्याच पद्धतीनं या पाच नद्याच्या संगमावरती थोर असा अमरेश्वर आहे. आणि या अमरेश्वराच्या महादेवाच्या जवळ 64 अशा योगिनी शक्तितीर्थ निर्गुण रूपामध्ये वास्तव्य करून आहेत. हे अमरेश्वराचं लिंग, त्याला जाऊन स्वभावानं वंदन करावं आणि ज्यानं या अमरेश्वराला नमन केलं, पूजा केली, तो नर अमर होऊन जातो. म्हणूनच त्याचं नाव अमरेश्वर आहे आणि तोच काशीमधला विश्वनाथ आहे. प्रयाग तीर्थामध्ये माघ स्नान केल्यानंतर जे पुण्य प्राप्त होतं त्याच्यापेक्षा 100 पटीनं अधिक पुण्य या संगमावरती स्नान केल्याचं एका स्नानाचं पुण्य प्राप्त होतं. आणि म्हणून सहज नदी संगमामध्ये प्रयागासारखं विख्यात तीर्थ आहे आणि प्रत्यक्ष परब्रह्म कैलासपती महादेव अमरेश्वर हे त्या ठिकाणी वास्तव्य करून आहेत. आणि म्हणून या कारणानं त्या ठिकाणी कोट्यावधी तीर्थ निर्गुण रूपामध्ये आहेत. दक्षिण बाजूला कृष्णा नदी वाहते आहे आणि त्या कृष्णा नदीमध्येच वेणी नदी आहे. अमित अशी तीर्थ त्या ठिकाणी आहेत आणि ती तीर्थ सगळी सांगत बसलं तर ग्रंथ वाढला जाईल. 8 तीर्थ अतिशय गुणवान अशी त्या कृष्णा नदीच्या प्रवाहामध्ये आहेत. उत्तर दिशेच्या बाजूनं ही कृष्णा नदी पश्चिमेकडे वाहते आहे. शुक्ल नावाचं तीर्थ ब्रह्महत्या पाप जाणार, त्या उमराच्या औदुंबराच्या जवळ 3 तीर्थ आहेत. एकापेक्षा एक अधिक मनोहर अशी ती तीर्थ आहेत.
पापविनाशी काम्य तीर्थ आहे, शुक्ल तीर्थ आहे आणि तिसरं सिद्धवरद तीर्थ आहे. अमरेश्वराच्या जवळ अनुपम अशी तीर्थे आहेत. पुढे संगम षटकुळामध्ये प्रयाग तीर्थ अतिशय विख्यात आहे, शक्ती तीर्थ आहे, अमर तीर्थ आहे आणि तिथंच कोठ्यावधी तीर्थ आहेत. ती अपार तीर्थ आहेत. ती सर्व सांगितली तर मग ग्रंथ हा मोठा, अतिशय मोठा होईल, त्याचा विस्तार होईल. आणि याच कारणास्तव श्री गुरु त्या पुरीमध्ये राहिले गेले. तिथंच 12 वर्ष त्यांनी वास्तव्य केलं. कृष्णावेणी ह्या दोन्ही नद्या पंचगंगा नदीला येऊन मिळाल्या. अशा पद्धतीनं 7 गंगा जिथं एकत्र आलेल्या आहेत त्या तीर्थाचा महिमा काय वर्णन करावा, काय महिमान सांगावं त्या तीर्थाचं. ब्रह्महत्यादी पातकं एका स्नानानं जिथं जळून खाक होतात असं सिद्ध स्थान सर्व अरिष्ट नाहीशी करणार, त्याचा महिमान काय सांगावं. त्या तीर्थासाठी उपमा द्यायला दुसरं तीर्थच नाही. नुसत्या दर्शनानं इच्छा पूर्ण करणारं ते तीर्थ आहे. मग त्या तीर्थामध्ये जर स्नान केलं तर त्याचं वर्णन काय करावं. साक्षात कल्पतरू असा औदुंबर वृक्ष तिथे आहे आणि गुप्त रूपानं अनेक तीर्थ तिथं आहेत. तिथंच श्रीगुरु त्या ठिकाणी राहिले. भक्तजन जे आहेत त्यांना तारण्यासाठी हे तीर्थ प्रख्यात होईल आणि म्हणून श्री गुरुनाथ तिथं प्रकट झाले असता पुढे वर्तमानामध्ये भिक्षा मागण्यासाठी दररोज त्या नरसिंहवाडी गावामध्ये श्री गुरु जाऊ लागलेले आहेत. आणि मग त्या गावामध्ये एक ब्राह्मण वेद अभ्यासक करणारा, त्याची बायको जी होती पतीची सेवा करणारी, पतिव्रता शिरोमणी होती. सुशील असं त्या ब्राह्मणाचं नाव होतं. कोरडी भिक्षा पोरांना आणून तो आपला कर्म मार्ग आचरण करत होता. तो अतिशय सात्विक असा वृत्तीचा होता. त्या ब्राह्मणाच्या घरी एक वेल होता, उंच वेल होता आणि त्याला पुष्कळ शेंगा निघायच्या आणि त्या वेलावरतीच त्यांचं पोट भरायचं. एखाद्या दिवशी ब्राह्मणाला जर भिक्षा कमी मिळाली तर मग मात्र त्या शेंगा काढायच्या, त्या रांधायच्या आणि त्याच्यावरती दिवस घालवायचा.
अशा दरिद्री ब्राह्मणाच्या याचक वृत्तीनं ते आपलं पोट भरत होते. पंचमहायज्ञ जे आहेत ते चांगल्या प्रकारानं करणारे, अतिथीची पूजा अतिशय भक्तीनं करणारे असे ते सुशील नावाचे ब्राह्मण होते. भक्तिपूर्वक श्री गुरुची पूजा नेमानं करायचे आणि घेवड्याच्या शेंगा त्याचा नैवेद्य करून श्री गुरूंना आणून द्यायचे. अशा पद्धतीनं चालू असताना श्री गुरु एके दिवशी त्या ब्राह्मणाच्या घरी आपण भिक्षा मागण्यासाठी गेले. त्यावेळेला त्या ब्राह्मणानं अतिशय प्रेमानं श्री गुरूंना घरामध्ये नेलेलं आहे. ब्राह्मणानं भिक्षा दिलेली आहे आणि आश्वासित केलं गेलेलं आहे. श्री गुरु म्हणू लागले की तुझं दारिद्र्य दोष आज निघून गेलेला आहे. त्या ब्राह्मणाच्या घरामध्ये जो वेल होता उंच वाढलेला, तो घेवड्याचा वेल होता. त्या घेवड्याच्या वेलानं सगळं अंगण पूर्ण झाकून गेलेलं होतं. त्या वेलाचं जे बूड होतं, जे मूळ होतं, ते श्री गुरूंनी त्याच वेळेला तात्काळ छाटून टाकलं गेलेलं आहे आणि आपण स्वतः श्रीगुरु संगमावरती निघून गेले. त्यावेळेला हे सगळं त्या ब्राह्मणाच्या बायकोनं पाहिलेलं आहे आणि मग दुःख करू लागलेली आहे. त्या ब्राह्मणाची मुलं दुःख करू लागली, म्हणू लागली, पहा दैवाचा खेळ कसा आहे, कसं देवानं आम्हाला असं दारिद्र्य आणलं गेलेलं आहे. आम्ही या यतीश्वराशी, या श्रीगुराशी काय उपद्रव केलेला होता आणि म्हणून आमचा जो घास आहे तो घास त्यांनी छेदून टाकला गेलेला आहे, तोडला गेलेला आहे. अशा पद्धतीनं ती जी ब्राह्मण स्त्री आहे आणि वार असं दुःख करू लागलेले आहे. पण तिचा नवरा ब्राह्मण मात्र तिच्यावरती रागावला गेलेला आहे, म्हणू लागलेला आहे, जे प्रारब्ध आहे, जे नशीब आहे, ते प्रमाण आहे, त्याच्या प्रमाण घडून येत आहे. त्यावेळेला तो ब्राह्मण म्हणू लागलेला आहे, जे होणार आहे ते होणारच आहे. निमित्त हा भगवान शंकर आहे, त्याच्या अधीन सगळं विश्व आहे. विश्वव्यापक नारायण आहे. उत्पत्ती करायची, त्याचं पालन करायचं आणि त्याचा लय करायचा, हे सगळं त्याच्याच हातात आहे. लहान मुंगीपासून ब्रह्मापर्यंत स्थूल आणि सूक्ष्म जीवन जे आहे, आयुष्य आणि अन्न सगळं त्या भगवंताच्या स्वाधीन आहे. तोच सगळ्यांना भोजन देतो आहे, तोच सगळ्यांचं पालन पोषण करतो आहे. आयुष्य आणि अन्न हे त्याच्याच हातामध्ये आहे असं वेद आणि शास्त्रामध्ये सांगितलं गेलेलं आहे. सिंहाला आहार कोण देतं, हत्तीला आहार कोण देतं? प्रत्येकाचा वेगवेगळा आहार हा देणारा तो भगवंतच आहे. 84 लक्ष जीव आहेत, काही स्थूल आहेत, काही सूक्ष्म आहेत. त्या सगळ्यांना आहार निर्माण त्यानंच केलेले आहेत. आणि त्या आहाराची उत्पत्ती अगोदर केली आणि पुन्हा हे 84 लाख जीव निर्माण केले. राजासाठी एक दृष्टी आणि गरिबासाठी दुसरी दृष्टी. आणि म्हणून राजासाठी ही एकच आणि जो दरिद्री आहे त्याच्यासाठी ही एकच, असं अन्न त्यानं तयार केलं गेलेलं आहे. आणि म्हणून या सृष्टीचं तो पोषण करतो आहे. आमचं प्रारब्धच वाईट आहे आणि म्हणून तसा फळ जे आहे ते आम्हाला प्राप्त झालेलं आहे. पूर्व जन्मामध्ये आम्ही काहीतरी धन पुरून ठेवलेलं असेल, काहीतरी आमच्याकडून पाप घडलेलं असेल. सुकृत आणि दुष्कृत जे पूर्वजन्मातलं आहे ते आता भोगावंच लागणार आहे. दुसऱ्यावरती दोष देऊन काही उपयोग नाही. आपलं दैव जर फुटका असेल तर मग समोरच्याला दोष देऊन काहीच उपयोग नाही. जे पेरलेलं आहे तेच भक्षण करावं लागणार आहे. आणि मग तू उगाच ईश्वराला बोल लावू नको. आपलं जे काही पूर्वजन्मातलं पाप पुण्य आहे आणि त्याच्यामुळंच हे सगळं घडून येत आहे. तू घास घेतला म्हणतेस, तू अविद्येनं मायानं बरबटून गेलेली आहेस. ते तारक जो तारक आपल्याला आहे. आणि म्हणून तेच श्रीगुरु भिक्षेला आले आणि त्यांनी सांगितलं, मी तुझं दारिद्र्य घेऊन जातो आहे. आणि म्हणून त्यांनी आमच्या दारिद्र्याला घेऊन जातो असं सांगितलं. तोच आम्हाला तारक होणार आहे. आणि असं म्हणून त्या स्त्रियेला, त्या बायकोला ते ब्राह्मण बोध करू लागलेले आहेत.
आणि मग तो वेल सगळा सुकला गेलेला आहे. तो वेल सर्व फांद्यासहित काढलेला आहे आणि तो नेऊन कृष्णा नदीमध्ये टाकून दिला. त्या वेलाचं मूळ जे काही होतं, बूड जे होतं ते आपल्या दारी होतं आणि तेही काढून टाकावं म्हणून त्या ब्राह्मणानं कुदळ घेतलेली आहे आणि त्याचं ते बूड खोदू लागलेलं आहे. त्या वेलाचं मूळ ते काढत असताना तिथं द्रव्याचा घट, धनाचा घट दिसू लागलेला आहे. आणि मग त्या ब्राह्मणाला अतिशय आनंद झाला. तो सोन्याचा कुंभ घेतलेला आहे, तो द्रव्याचा घडा घेतलेला आहे आणि घरामध्ये घेतलेला आहे, गेलेला आहे, म्हणू लागलेला आहे. एक नवल झालेला आहे. यतीश्वर श्री गुरु आपल्याला प्रसन्न झाले आणि म्हणूनच त्यांनी वेल तोडून टाकला. निधान आपल्या हातामध्ये आलं, धनाचा साठा आपल्या हातामध्ये आला. ते नर नाहीत, ते मनुष्य नाहीत, तर ते योगेश्वर आहेत, ते ईश्वरी अवतार आहेत आणि आम्हाला आमचं दैन्य, आमची गरिबी नाहीशी करणारा भेटलेला आहे आणि म्हणून आपण त्यांच्या दर्शनासाठी जाऊ. मग गुरूंच्या जवळ संगमावरती गेलेले आहे, भावयुक्त अंतःकरणानं पूजा केलेली आहे आणि मग सगळा वृत्तांत सांगितला. त्यावेळी सगळेजण आनंदित झाले. श्री गुरु त्यावेळेला त्याला म्हणू लागलेले आहेत की तुम्ही हे कुणालाही सांगू नका, अखंड लक्ष्मी तुमच्या वंशामध्ये राहील आणि म्हणून आमची प्रसिद्धी मात्र अजिबात प्रकट करू नका, अशा पद्धतीनं त्या ब्राह्मणाला सांगितलेलं आहे. आणि श्रीगुरूंनी असं सांगून त्या ब्राह्मणाला सांगितलं की तुम्ही आता सुखानं आपल्या घरी जावा आणि मुलाबाळामध्ये संसारामध्ये सुखानं राहा. अशा पद्धतीनं वर प्राप्त झाला. तो ब्राह्मण घरी गेलेला आहे. श्री गुरुची कृपा झालेली आहे. श्री गुरुच्या नुसत्या दर्शनानं दैन्य हरलं जातं, दैन्य संपलं जातं. मग ज्याच्यावरती गुरुची कृपा होईल त्याचं दैन्य कसं राहील? कल्पवृक्षाचा आश्रय केल्यानंतर विघ्न हे त्याच्या घरी कसं येईल? आणि म्हणून जो दैवान उणा असेल त्यानं श्रीगुरूंचं भजन करावं. तो तेच श्रीगुरु पैल पारो आहेत आणि म्हणून सकळ लोकांना पूज्य आहेत. जो श्रीगुरूंचं भजन करेल, जो श्रीगुरूंचं नामस्मरण करेल, या लोकामध्ये त्याला जय प्राप्त होईल. अखंड लक्ष्मी त्याच्या घरी वास्तव्य करून राहील आणि अष्ट ऐश्वर्यामध्ये तो नांदेल. सिद्ध नामधारकाला म्हणू लागलेले आहेत की श्री गुरुचा महिमा असा आहे, मनोभावानं श्री गुरूंचं भजन करावं, कामधेनू तुझ्या घरी येईल. आणि म्हणून गंगाधराचा मुलगा श्री गुरुचरित्र विस्तारानं सांगू लागलेले आहेत. पुढील कथा ही अमृतपान आहे, ते श्रोत्यांनी चित्त देऊन ऐकावं, एकाग्र चित्त होऊन ऐकावं. इति श्री गुरुचरितामृत विवेक साराय चित विप्रदयन हरण येथ कथा निरूपिली. इति श्री गुरुचरित्र परम कथाकल्पतरू श्री नरसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे विवेकसारायाचित विप्रदैन्यहरणं नाम अष्टादशोऽध्याय. श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती दत्तात्रेयार्पितमस्तु. शुभं भवतु. श्री दत्तात्रेयार्पणमस्तु. पुंडलीक वरदे हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरनाथ भगवान की जय. प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवनसुत हनुमान की जय. उमापती महादेव की जय.